नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अकरा, बारा आणि तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तर परिसर या भागामध्ये अधिक प्रमाणात सक्रिय असणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये या बाष्पयुक्त वाऱ्याचा जोर कमी बघायला मिळणार आहे. त्यामुळे पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात काही भागामध्ये मुसळधार तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह कमी अधिक पाऊस अचानक बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अकरा, बारा आणि तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही तमिळनाडू, तेलंगणा, केरळ, कर्नाटक आणि आसपासचा परिसर या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर, कर्नाटक राज्याचा उत्तर परिसर या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागात हलका पाऊस राहील. भुवनेश्वर, कांतामाल, राऊरकेला, कोरबा, रायपूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबाद तसेच कोरबा, राऊरकेला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि उत्तर मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भाचा एक उत्तर परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, बंडा इकडे मध्यम स्वरूपात राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर पारसे, मापासा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, बंडोरा, वास्को गामा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मडगाव, कुचकोडे, कास्टोल रॉक, रामन, घागरा, रिवोना, जागवी, काणकोण या भागातही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, कासल, वायगणी, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर आजरा, नेसारी, आडदाला मध्यम हलका राहील. कडेगाव, गारगोटी, राधानगरीला मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, जुतवील, किनी, कोडाली या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. गोकाक, अलकांगीला हलका पाऊस राहील. तसेच मालदाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल इकडे हलका मध्यम राहील. शिरगुप्पी, कुडाची, सल्लगा, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तागलपूर, बिलजत या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची, तासगाव, आष्टा हलका पाऊस राहील. आणि तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलका मध्यम राहील. आणि औंध, मायानी, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर इकडे हलका पाऊस राहील. तसेच लाटे, फलटण, नांदलाई हलका पाऊस राहील. देवरा, मोलदिक्सल, सातारा, कोरेगाव, रेहमतपूरला मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, माकंचन, अरळ, अरवाडे, होसटफोट, सागदेव, खेड, लोटे, चिपळूणलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मार्ग, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच घोगरी, महाबळेश्वर, महाडवर्धन, रावडी, भोर आणि गोरेगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यामध्ये केटपल्ले, शिवापूर, दायरी, सुसगाव, पुनावली इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिंदे आणि वाडा, मंचर, मज्जुनर, ओतूर, गरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अलियाने, नारायणगाव, कवठे, पाबल, मलठण, भांबर्डे, राऊ, नार्वे, कडेगाव, दोन, पडेगाव या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. भिगवण, केटूर, रोड, खोंडे, सेसेस, परांडा, कुरुडवाडी, बेमले, टेंभुर्णी, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर, म्हसवड, पिलवी, मौद बुद्रुक, दिघाची या भागातील हलका पाऊस राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वैरभंग, पानेगाव, बार्शीला हलका पाऊस बहुतांश ठिकाणी पुढील तीन दिवसात राहील.
अहिल्यानगरच्या भागातही जोर कमी राहील. राशीन, कर्जत तसेच बिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई मध्यम हलका पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पुढील तीन दिवसात राहील. आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी हलका पाऊस या भागात राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरळ, घोडेगाव, महाका, भगूर पातळीला मध्यम हलका पाऊस राहील. दहिगावने भक्तपूरला मध्यम स्वरूपात राहील. बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, नांदूर शिंगोटे, संगमनेर, अकोला हलक्या पावसाचा अंदाजा अहिल्यानगरच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेंझारी, शिरोळ, कोपली, कसमतला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण डोंबिवली, बदलापूर, भिवंडी, मीराभाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, कोटाले, राजूर, सम्राट, इगतपुरी, खर्डी आणि लगतचा परिसर मुंडगाव, वडीवारे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सपाले, गोडमाल, वाडा तसेच मानोर, कासाकुरुड मध्यम स्वरूपात राहील. जोर, मोकडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. समशेरपूर, तिरडे, डुबरे, नाशिक, देवळी, जोपूल, वणी, डोडांबे मध्यम स्वरूपात राहील. तसेच नाशिक जिल्ह्याकडे इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. नांदूर शिंगोटे आणि निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. येवला, कुसुमाडी, मनमाड, चांदवडले हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. वणी, डोडांबे, कळवणलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवळा, सदाणे, मालेगाव, निमशेवडी, नामपूर, साक्री बॅड या भागात हलका पाऊस राहील. नांद्राणे, शिरोळा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे ताहाराबाद, पिंपळनेर, चोरवड, अमलीकोक, साने, नवापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील तीन दिवसात राहील. सुत्राणे, नंदुरबार, अंचाले, रनाला, दोंडाईचा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मालगाव, बुडगी, वाडविके, सांगवी, सुले, शिरपूर, सिंदखेडा, जैतपूर, जापोरे, चिमठाणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, अरवी, बोकरूड, धुळे, कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, धरणगाव, चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, पाली स्टेशन आणि फैजपूर, रावेर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा मध्यम स्वरूपात राहील. जामनेर, भोवडले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगव्हाण, अंबला, कन्नड, हतनूर, पेशोर, फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. येळगुप्पा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरला हलका मध्यम राहील. गंगापूर, लिंबेजळगाव आणि सनवसी, पिंपरी, श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, गोडेगाव, माका हलका पाऊस राहील. देगावने पैठणलाई मध्यम स्वरूपात राहील. अमरापूरला हलका राहील. हंसापूर, भालम टाकलेलाई मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, बानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचूड जोरदार स्वरूपात राहील. गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये जोर कमी राहील. करकंब, बीड, यलम, चौसाळा, पाटोदा हलका राहील आणि माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ, परळी, गंगाखेड, राणीसावरगाव, धारूरखेडला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसावरगाव, अहमदपूरला हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भुमलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीला हलका मध्यम पाऊस राहील. नळदुर्ग, होर्टी, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज अधूनमधून बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यातही पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. भाटंजी, किल्लानी, खिंतोट, औसा तसेच घाटेगाव, रैनापूर, बोकडा, लातूर रोड, श्रांतपाल हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, देगलूर, रुदूर या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. लगेच परिसर नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार इकडे हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमला हलका तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. मट्टा, परतूरला मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, सेलू, पाथरी, माजलगावला हलका पाऊस पुढील तीन दिवसात राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये मुखेड, भोकर, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलक्या सरींचा अंदाज राहील. नांदेड भागाला बसमतपूर्णा मध्यम स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोलीलाही मध्यम हलका राहील. कळमनुरी, इनापूरलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. महागाव, माहूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, गिरडा, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, दासराखेड, भोर, पिंपरी गवली, मोटाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमत, पलसी, मासराखेड, अंधुर्णा, पातुर्डा जोरदार स्वरूपात राहील. तसेच खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच आसपासच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, अडसालदाणीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागातही मध्यम स्वरूपात राहील.
वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडणा, लाडगड मध्यम हलका राहील. धामणगाव, पुलगाव, वर्धा, जामणी, तुळजापूर, बुरकोकाटे, बारबडी, देवळीला मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि कोल्हापूर, कल्लाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, समुद्रपूर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून काही भागात हलका राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये जोर कमी राहील, जसे जामोडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पट्टणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद हलका पाऊस या भागात बहुतांश ठिकाणी राहील. रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वरोरा, भद्रावती, भाटाडे, चंद्रपूर, कुकस रोड, वणीकार हलका पाऊस राहील. बदलापूर, कजवाली इकडे हलका उत्तर भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आष्टी, मुलचेरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलक्या सरींचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. कापसी, पंकजुनला हलका पाऊस राहील. आणि मुरमगाव, धनोरा, नाटीचौक, चुरमुरा, अरमोरी, मालवेरा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, तुलमाल, किमटे मेदात, देसिंग, दिघोरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, देवळी इकडे जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, अडायल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, अमराईला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, कामठी, पारशिवनी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिढा, चांगझरी, कोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा, वारासिवनी, बालाघाट या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बुटीबोरी, पाचगाव, हिंगणा, नागपूर, कामठी, डोरली, कमळेश्वर, कुडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाघोली, पारशिवनी, रामटेक, घोटी, वनेरा, बडेगाव, विचवा, उमरी, सावनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.